नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. गेल्याच आठवड्यात मी छोटासा व्हिडिओ बघित टाकलेला होता आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया पण छान छान आल्या होत्या. आता तो व्हिडिओ होता तो मीडियातील कामाच्या संदर्भात, म्हणजे तुम्ही आम्ही अनेक प्रकारचे युट्यूबर यूट्यूबवर काम करतात. आता सर्वात आधी मी त्या यूट्यूबरना धन्यवाद देते की ज्यांनी या सोशल मीडियाचा वापर करून स्वतःचं चॅनल ओपन केलं. त्याच्यावरती मग रेसिपी टाकल्या कोणी ताईंनी, कोणी दादांनी आपल्या शेतीतील कामासंदर्भात टाकले असतील, बऱ्याच जणी ब्लॉग बनवतात किंवा अनेक अशा कौटुंबिक असतील, सामाजिक असतील, अशा गोष्टी सभ्यतेने इथं मांडतात. आता बघा, आपण एकदम छोटे यूट्यूबर, म्हणजे आपण काय अगदी टॉपला गेलो असं नाही, आपली आता वाटचाल सुरू आहे त्या दिशेकडे. परंतु जर पाहिलं तर जे टॉपला गेले त्यांचे व्हिडिओ आपण बघतच असतो. अर्थात जे चांगल्या अर्थाने चांगल्या गोष्टी दाखवून आणि पोषक, म्हणजे समाजातील जी मानसिक पौष्टिकता ज्याला आपण म्हणतो ती राखत ज्यांनी अतिशय सभ्यपणानं या यूट्यूबवर पैसा मिळवला अशा लोकांसाठी हा व्हिडिओ, त्यांच्यासाठी. आता व्ह्यूज कमी येतात, येऊ देत कमी. आज जर तुम्ही डोळसपणे आणि नीटपणे जर सर्च केलं, यूट्यूबला जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की सध्या माध्यमात कशा चर्चा सुरू आहेत आणि काय काय दाखवलं जातं आहे आणि त्याच्यावरती काय काय प्रतिक्रिया आहेत. जर आपण सजगतेने या गोष्टींकडे बघितलं तर आपल्या लक्षात येईल की ह्या गोष्टी यूट्यूबर बनणं, लोकांना फसवून लोकांच्याकडून म्हणजे एक प्रकारची आपुलकी मिळवून आणि चुकीच्या गोष्टी दाखवून मी असा मी तसा, कोणाच्या काही कपाळावर लिहिलेलं नाही कोण कसं आहे ते. तर आपण जे काम करतो आहे ना आत्ता सध्या, आपल्याला व्ह्यूज कमी आहेत म्हणून आपल्याला वाईट वाटतं. व्ह्यूज कमी असू देत, आपल्याला कमी लोकं बघू देत, पण जे चांगलं आहे ना ते आपण दाखवतो आहे. बऱ्याच कमेंट कमेंट बॉक्स मी आज चेक केल्या आणि तिथं बघायला मिळालं की अनेक जणांच्या अशा कमेंट्स होत्या की खरोखर या यूट्यूबवरचे मी व्हिडिओ बघत नव्हते किंवा टी व्हीवरचे प्रोग्राम असतील आम्ही बघत नव्हतो, म्हणजे आम्ही खरोखर चांगले आहोत अशा गोष्टींकडे आमचं लक्ष देखील जात नाही. म्हणून आपली कॉलर ताट आहे, कारण आपण चांगल्या गोष्टी या माध्यमातून शेअर करतो आहे. आता व्ह्यूजचा प्रश्न राहिला, काम करायचं, व्हिडिओ टाकायचे, आपली एक फॅमिली तयार होतेच. ते लोक आपले व्हिडिओ बघतात, आपण त्यांचे बघतो. आणि मीडियावर टॉपला गेल्यानंतर देखील आपण जसे आहोत, पूर्वी जसे होतो तसेच सुसंस्कारी आहोत, हे बऱ्याच लोकांनी सिद्ध देखील केले आणि बऱ्याच लोकांनी चुकीच्या गोष्टी दाखवून इथं सन्मान पण मिळवला आणि इथंच त्यांना मार पण पडलेला आहे. मार म्हणजे अनेक गोष्टींनी त्यांना ट्रोल व्हावं लागलं आणि काय काय झाले ते तुम्ही जरा सर्च करा आणि बघा. इथं आपल्याला काय कोणाची निंदा करायची नाही, आपण एक पौष्टिक विचार इथं मांडतो आहे. तर व्हिडिओ आपले छोटे आहेत, आपल्याला कोणी बघत नाही, आपल्याला अगदी मोजकेच लोक बघतात. अहो, तुमचे आमचे व्हिडिओ बघणारे लोक सर्वसामान्यच ना. आपल्याला कुठं एकदम टॉपला जाऊन हे करायचं आहे आणि टॉपला आपण गेलोच तर आपल्याला कुठं आपली सभ्यता सोडायची नाही का. तर बरेच जे मीडियावरचे चर्चेचे विषय बघितले आणि वाटलं आपण जे काम करतो आहे ना ते खूप चांगलं आहे. भले चार कमी लोकं इथं बघत असतील, बघू देत, जे करतो आहे ना ते चांगलं करतो आहे, ह्या गोष्टीचा आपल्याला अभिमान पाहिजे. आणि एक धार्मिकतेचे चॅनेल देखील किंवा मेडिटेशन दाखवून देखील लोकांना गंडवलेले चॅनेल्स इथं आहेत आणि मग त्याचे भागीदार, त्याचे हिस्सेदार आपण नाही, ही काय कमी समाधानाची बाब आहे का? तुम्हाला काय वाटतं, आपल्याला कोण जास्त बघत नाही, आपले व्हिडिओ जास्त बघत नाहीत, आपली आयडेंटिटी हलक्यात आहे? अहो, लक्षात ठेवा, जेव्हा इथली हळूहळू घाण निघत जाईल ना तसे लोकं आपल्यालाच किंमत देणार आहेत. अरे हे बघण्यासारखं आहे, हे मुलांना बघण्यासारखं आहे, आपल्याला बघण्यासारखं आहे, हे आपल्या फॅमिलीला बघण्यासारखं आहे. एवढं तरी आपण एक प्रकारचं सामाजिकच काम करतो आहे ना. चला तर मग आजपासून फारसं वाईट वाटून न घेता आपण आपलं चॅनेल, आपण आपले सबस्क्रायबर्स हळूहळू वाढवत नेऊ, परंतु चांगल्या मार्गाने आणि चांगल्या हेतूने. ह्या गोष्टीचा अभिमान बाळगायला काय हरकत आहे? गिल्ट तर नाही ना वाटत, दुःख तर नाही ना वाटणार.